हाय, नमस्कार. मी उपासना बागड, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहत राहा नांदेड स्टार न्यूज. आज आपण आलो आहे आपुलकी सेवा समूहामध्ये, हनुमान टेकडी. तिथं अन्न वाटप होते दररोज रुग्णालयासाठी आणि त्यांच्या नातेवाईकासाठी. चला, आपण त्यांना बोलूया. सर, आपलं नाव काय?
माझं नाव अरुण विश्वनाथ वांद्रे आहे.
हे तुम्ही कधीपासून करत आहे सर?
हे मी दोन हजार अठरापासून करत आहे.
किती जण जोडलेत आपल्यासोबत?
आमच्यासोबत शंभरच्या वर लोक जोडलेले आहेत.
हे करून कसं वाटतंय आपल्याला?
एकदम समाधान वाटते.
आणि सर, हे को ह्याच्यामध्ये जोडण्यासाठी काय करावं लागेल?
नाही, फक्त पाचशे रुपये महिना द्यावा लागते आणि आपल्याला जशी सेवा घडेल. याचा उद्देश असा आहे की आपण दररोज काम करतो व सेवाही करू शकतो. त्याच्यामुळे आम्ही ही सेवा सकाळी ठेवलेली आहे, ते ज्याच्यामुळे सकाळच्या वेळेस दोन तीन घंटे जर आपण दिले तर याच्यामध्ये आपल्याला काम करता येते आणि आपला रोजगार पण बुडत नाही आणि आपण जे रोजगार करतो त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. या प्रकारे आपण सेवा करू शकतो व स्वस्थ राहू शकतो व निरोगी राहू शकतो. हा अनुभव सर्वांना आलेला आहे. आमचे सर आहेत, यांना एक आजार होता, तर यांनी जेव्हापासून येथे यायला लागले तेव्हापासून त्यांच्या आचारामध्ये आजारामध्ये एकदम निरोगी झाले, ते नॉर्मल झालेले आहेत आणि असा अनुभव सर्वांनाच आलेला आहे.
कुठं अन्नदान करणार आहे आपण?
आज दररोज आम्ही शासकीय रुग्णालयात विष्णुपुरी येथेच अन्नदान करतो आणि तेथे सकाळी सकाळीच करतो फक्त, कारण दोन टाईम दुसरे येतात, साईप्रसाद येते आणि स्वामी समर्थ येते. त्याच्यामुळे हा सकाळचा टाईम म्हणजे एकदम मोकळा होता, त्याच्यामुळे हा आम्ही टाईम निवडलेला आहे. आमचा हा आपुलकी सेवा समूहाचा कार्यक्रम हनुमान मंदिर साईनगर येथून चालू झाला.
अहो दीदी, नाही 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 नाही, अरे नाही नाही.
त्यानंतर गाडीपुऱ्यामध्ये धीरज वांद्रे यांच्या घरी आम्ही तिसऱ्या मजल्यावर करत होतो, तिथे खूप परेशानी होत होते. नंतर हे आरती ग्रुप येथील हनुमान टेकडी येथील सर्वांनी आमची परेशानी बघितली. जसे कोटगिरे सर आहेत, सुर्वे सर आहेत, आमचे पांचाट साहेब आहेत, चव्हाण साहेब आहेत, यांनी महाराजांना निवेदन केले की बाबा हा समूह दररोज स्वयंपाक चालतो, तर तुम्ही येथे जागा देता का? तर त्यांनी सांगितलं, महाराजकडे आपली विनंती त्यांनी दिली आणि महाराजांनी सांगितले एकाच मिनिटात त्यांनी सांगितले आणून घ्या म्हणून. आणि नंतर आम्ही पाचच मिनिटात तिथेच पूर्ण पसारा येथे घेऊन आलो. त्यातून खर्च करतात आपुलकी सेवा समूहाचे. त्यांच्या सहकार्याने, छत्रछायामुळे आम्ही आम्हाला खूप सहकार्य आहे.
हे हनुमान टेकडीचे कोण आहे?
हनुमान टेकडीचे या ठिकाणी हे गजानन महाराज हे या ठिकाणी संस्थापक आहेत, पुजारी आहेत. त्यांच्या वंशापासून व वडिलापासून त्यांनी या ठिकाणी मंदिराची सेवा करतात. त्यांनी स्था या मंदिराची स्थापना केलेली आहे आणि वंशपरंपराने आई वडीलचं निधन झाल्यामुळं आणि वंशपरंपराने त्यांनी आता या मंदिराची पूजा करतात. आणि खरोखर आम्हाला जागेची अडचण असल्यामुळे त्यांनी आम्हा आम्हाला फार बाहेर ठिक या ठिकाणी या एवढा मोठा आमचा व्याप झालेला आहे, त्याच्यामुळं आम्हाला जागेची अडचण भासू लागली. त्याच्यामुळं या आमच्या दोन चार मा व्यक्तींनी गजानन महाराज या मंदिराचे पुजारी यांना विनंती केली की या ठिकाणी दोन तीन शेटर रिकामे होते व आम्हाला जर तुमचं सहकार्य जर मिळालं तर आम्हाला तुमचीही सेवा घडते आणि आम्हाला रुग्णसेवा रुग्णांची आम्हालाही सेवा करता येईल आणि हे सर्व पुण्याचं काम आहे असं आम्ही त्यांना विनंती केली आणि आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी खरोखर आम्हाला दोन या ठिकाणी शेटर दिले आणि वर्षातून चार पाच भंडारी या ठिकाणी होतात. त्यांनी जेवढं आम्हाला सहकार्य लावलं तेवढंही देतात आणि भंडाऱ्यातून जेवढं उरलेलं सामान असते तेही आम्हाला या ठिकाणी त्यांनी अन्नदानाच्या रूपामध्ये अन्नदान म्हणून आम्हाला देतात आणि त्यांचंही फार मोठं सहकार्य आहे. आणि हे जे चार पाच लोक आहेत, कोटगिरे सर, चव्हाण साहेब, पांचाळ साहेब आणि फाउंडर आहेत अरुण काका, यांनीच या ठिकाणी खरोखर ही सेवा केली आणि समाजसेवा ही फार मोठी ईश्वर सेवा आहे आणि अन्नदान हे फार मोठं म्हणजे पुण्याचं काम आहे. म्हणून या ठिकाणी आम्हीसुद्धा त्यांच्या एक सहकार्याला एक आम्ही मदत म्हणून आम्ही दररोज या ठिकाणी येत असतो आणि या ठिकाणी आम्ही ह्या अन्नदान तयार करून आम्ही आटोनी गुरु गोविंद सिंगजी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी अन्नदान वाटप करतो आणि रुग्ण आणि त्यांच्या रुग्णासोबत आलेले जे त्यांचे व्यक्ती आहेत, त्यांच्यासोबत आलेले आहेत, त्यांना खरोखर अन्नाची गरज असते. कारण ग्रामीण भागामधून जे लोक येतात आणि हे फार परिस्थिती अशी वाईट असते. आपल्या आपण शहरामध्ये असतो त्याच्यामुळे आपल्याला शहरामध्ये कोणत्याही प्रकारची जाणीव होत नाही, परंतु ग्रामीण भागामध्ये एक एक रुपयाला दहा दहा रुपये पाच पाच रुपयाला लोक म्हणजे अन्नाला महाग असतात. त्याच्यामुळं हे एक त्यांना रोज जर तीन चार माणसं पेशंट सोबत अस सोबत असतात त्यांना जर एक हॉटेलमध्ये जर सकाळी नाश्ता करण्यासाठी गेलं तर शंभर ते दीडशे रुपये लागतात. आणि म्हणून हे हे आमच्याकडून काहीतरी या समाजाची समाजाचं आपल्याला काही देणं असतं, आपल्या जे उत्पन्नातून काहीतरी जे उत्पन्न असतं आपलं त्याच्यातून दोन टक्के पाच टक्के म्हणा आपल्यातून जे समाजसेवा घडेल एवढं आमचे याची भावना, हे समाजसेवेचे जे कार्य आहे हे कार्य आम्ही हातात घेतलेलं आहे आणि समाजातून आम्हाला जेवढं होईल तेवढे आम्ही समाजाची सेवा करण्याची म्हणजे आमची मनोइच्छा आहे आणि आम्हाला जेवढं होईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आणि याच्यामधून आम्हाला जेवढं आम्ही म्हणजे आमच्याकडून जेवढे लोक आहेत तेवढे आमच्यातून जवळपास आम्हाला पन्नास ते साठ हजार रुपये महिन्याकाठी लागतात. कारण आमच्या या सर्वांकडून या दहा पंधरा लोक आहेत, कोणाचे कुठं वाढदिवस साजरे करतात, कोणाचे म्हणजे म्हणा पण आणि या पुण्याच्या कार्यातून समाजसेवाही तुम्हाला घडेल म्हणून काही लोकांचं आम्हाला याच्यातून त्याच्यातून या यातून आम्हाला सहकार्य मिळत आहे. आणि असेच आम्ही जवळपास पाचशे रुपये महिन्याला काही दानशूर लोक आहेत जे स्वखुशीने देणारे आहेत. ते आम्हाला पाचशे रुपये महिन्याला देतात. जवळपास सत्तर ते ऐंशी लोक आमच्याकडे आतापर्यंत झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये हे सर्व आमचं हा कार्यभार चालत आहोत. आणि याच्यातूनच आम्ही सर्व हे सकाळी या ठिकाणी सहा वाजता या ठिकाणी सेवा पाहिजे आणि सर्व या ठिकाणी सर्व तयार करून त्या ठिकाणी वाटप करतो आणि ही समाजाची सेवा आम्हाला एवढेच घडतो आणि अशीच आम्हाला समाजाची ही सेवा घडो आणि सत्कार्य घडो आणि ईश्वरचरणी आम्हालाही सर्वांनाही त्यांना म्हणजे आशीर्वाद मिळो एवढी मी स विनंती.
आमची आपुलकी सेवा समूह जे दोन हजार अठरापासून चालू होतं ते तुटक प्रमाणात होतं, म्हणजे आठ दिवसाला चार दिवसाला असं व्हायचं आर्थिक परिस्थितीमुळे. त्यानंतर दोन वर्षा पहिले आमचे जे बालाजी पांचाळ साहेब आहेत आणि गजानन महाराज आहेत, त्यांनी एक दिमाग लावला की बाबा जर आपण पाच पाचशे रुपये प्रत्येकाकडून घेतलं तर खूप चांगलं होईल. या दोघांच्या त्या दिमागामुळे आजची ही सेवा दररोज चालू आहे. आणि विशेष म्हणजे गणेश दूध नावाचे एक व्यक्ती आहेत, ते खूप दानशूर आहेत. त्यांनी आम्हाला वेळोवेळी खूप सहकार्य केलेलं आहे. एका वर्षामध्ये त्यांनी कमीत कमी पंचवीस ते सव्वीस कार्यक्रम केलेले आहेत. आणि
ये आपको इन सबकी मदद करके कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है कि धार्मिक स्थान है। हनुमान टेकड़ी के साल के पाँच आठ दस भंडारे होते हैं। जिन्होंने आरती ग्रुप के मेंबर है पूज्य सर, ये सब जने ने बोले कि प्रॉब्लम हो रहा था, तो हनुमान जी की कृपा से हमने इनको यहाँ करने की व्यवस्था दी वाली है और उनके सहकार्य से व्यक्ति भी बढ़ गए हैं, उनको सहकार भी हो गया है। जो पाँच सौ रुपये महीना हम रखे वाले हैं, तो उसके वो जो देने वाले हैं उनकी तरफ से भी हम बोलते हुए आपका जो पैसे जमा है उसमें से आपका क्या कार्यक्रम करना है, बरसी का कार्यक्रम या बर्थडे का कार्यक्रम आप कर सकते हैं। और ये योगदान और अन्नदान बोलकर सर्वस्व दान है, इससे कार्यकर्ता भी जो बढ़ गए हैं। और दूसरी बात तो सबसे महत्व है कि काम करने के वास्ते सवेरे पाँच बजे उठ के आना पड़ता है। आजकल कोई उठता नहीं, पर ये लोगों ने भगवान की हनुमान जी की कृपा से, अन्नपूर्णा माता की कृपा से, वो भगवान ने उनको शक्ति दिया ले, you know बारिश भी हो या कुछ भी हो, जो काम करना है वो बराबर करते। सवेरे साढ़े पाँच बजे आके अपना जो व्यवस्था है, कभी खिचड़ी बनाते, कभी पूरी भाजी बनाते, अभी कल पूरी भाजी का है, कभी पूरा खाना बनता है वहाँ पर, दाल चावल पूरी सब्जी, ऐसा कभी उपमा कभी पोहे, या अन्नदान इनके तरफ से सबके तरफ से सहयोग से होता है।